वा, आणि अंदरून बी चांगले फुगलेले आहे. हे बघा, एकच नंबर झालेला आहे भजे, मस्त. एक वेळ करून बघा, खायला एकच नंबर लागत आहे. नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बनवणार आहे मसूर डाळीचे भजे. तर हे बघा, मी एक वाटी मसूर पाण्यामध्ये भिजू घातली, तर 2 घंटे याला भिजू घातली, चांगली भिजलेली आहे. तुम्हाला लवकर करायचे असेल तर तुम्ही 1 घंटा गरम पाण्यात भिजू घालू शकता. तर याला यातले पाणी मी पूर्ण काढून घेते. मी धने आणि सोप थोडीशी जाडसर बारीक काढून घेते. जर धने नसतील तर तुम्ही धने पावडर वापरू शकता. तर आता हे बघा, याला मी मिक्सरमधून काढून आणते बारीक असं. तर हे बघा, मी पेस्ट बारीक करून आणलेली आहे. तर याच्यामध्ये एक कांदा मी कापून घेतला आहे, टाकतो. आणि हे धने आणि सोप मी जाडसर बारीक अशी काढून घेतली, हे पण टाकतो. आणि 2 मिरच्या घेतल्या बारीक कापून, कढीपत्ता आणि अद्रक लसूण आणि जिरेचा पेस्ट आणि थोडासा सांबार, सांबारशिवाय मजाच नाही. लाल तिखट घेतलं, अर्धा चम्मच हळद आणि थोडंसं मीठ चवीप्रमाणे. ते व्यवस्थित कालून घेतो. तर मित्रांनो, मसूर डाळीचे भजे हे खायला खूप छान लागतात. तर मुंगाच्या डाळीला पण फेड फाडतात, खायला चविष्ट आणि पौष्टिक पण आणि कुरकुरीत असे भजे होतात. तर हे बघा, आपलं तेल मस्त तापलेलं आहे. तर आपण बेकिंग सोडा थोडासा टाकूया, चिमूटभर. हे भजे काढण्याच्या वेळेस टाकायचा, अगोदर नाही टाकायचा. तर आता आपण भजे काढायला सुरुवात करूया.
तर एक वेळ असे मस्त मसूर डाळीचे भजे तुम्ही करून बघा. चहासोबत सकाळी खायला एकच नंबर लागतात. तुमचा नाश्ता पण असा मस्त होऊन जाईल. एक वेळ करून बघा. हे बघा, माझा मुलगा खूप घाई करत आहे. म्हणते भजी दे म्हणते मला. बघा काय पाहिजे तुला? भजी पाहिजे तुला? थांब थांब, होऊ दे होऊ दे बाळा. कसे कुरकुरीत असे मसूर डाळीचे भजे आपले तयार झालेले आहे. तुम्ही आवाज बघू शकता. तू हे बघ भजे. तर हे बघा भजे. हे बघा, तुम्हाला येतच असेल याचा क्रंचनेस एवढा आला. हे बघा, वा. तर भेटूया अशाच प्रकारच्या नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.